नमस्कार मंडळी, मी पूनम तुमचं माझं पूनम मराठी कुकिंग चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते.
आज आपण बनवणार आहोत एकदम पौष्टिक, झणझणीत आणि घरगुती उपाय असलेलं अळणी सूप, खास गावच्या पद्धतीने. कारण हे आजारी व्यक्तींच्या तोंडाला पण चव आणतं, कारण हे सूप आहे ना एकदम पौष्टिक असं असतं. तर रेसिपीला सुरुवात करू. इथं अर्धा इंच अद्रकचा तुकडा मी कापून टाकून घेते, कारण आपल्याला पेस्ट बनवायची. इथं लसण पण टाकून घेतलाय, 7-8 पाकळ्या घ्यायच्या. इथं 2 कांदे ना मी चिरून घेतले. त्यासोबतच मी इथं अर्धा चमचा जिरं घेतलंय. अशा पद्धतीने तुम्ही अळणी पाणी बनवून बघा, खूप छान लागतं. तर इथं हळद टाकून घेते मी अर्धा चमचा. त्यासोबत आपण इथं 1 चमचा धनेपूड घेणार आहोत. आता हे आपण मिक्सरला फिरवून घेऊ. तर बघा, असं पाणी न घालता अशी पेस्ट बनवून घ्यायची आपल्याला. तर मी बघा इथं 1 किलो चिकन घेतलंय, स्वच्छ पाण्याने धुवून घेतलंय. तर आता इथं कुकर ठेवला आहे. कुकरमध्ये मी 2 पडी तेल टाकून घेतलंय. त्यामध्ये 2 तेजपान टाकले. याच्याने आपल्या अळणी पाणीला खूप स्वाद येतो, चांगलं लागतं ते. तर बघा, सूपसाठी आपल्याला ना 2 कांदे ना बारीक चिरून घ्यायचे, कारण याच्यामुळे ना जो चिकनचा स्वाद असतो ना तो अजून वाढतो. आणि भातात भाकरसोबत आपण हे खाऊ शकतो. तर कांदा हा व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. कांद्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. परत हा कांदा परतवून घ्यायचा आहे.
तर अशा प्रकारे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. सर्व कांदा आपण परतवून घेतला आहे आता. तर आपण आता या कांद्यामध्ये ना चिकन टाकून घेणार आहोत. सर्व चिकन आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे आणि मस्त असं चिकन परतवून घ्यायचं आहे.
अरे संसार संसार जसा तवा चुलीवर, आधी हाताला चटका मग मिळते भाकर. तरी बहिणाबाईंची कविता मला खूपच आवडते. अशा कविता तुम्हाला पण आवडतात का नक्कीच सांगा.
व्यवस्थित असं चिकनला कालवून घ्यायचं. आता त्यावर आपण ताट ठेवून त्याला झाकून देऊ थोडा वेळ. तर बघा त्याला किती पाणी सुटलंय आणि रंगही चेंज झालाय चिकनचा. आता पूर्ण कलर चेंज झाला. व्यवस्थित वाफवलं ना तर चिकन हे खायला चांगलं लागतं आणि परत त्यापासून बनणारे सूप तर एकदम टेस्टी असतं. तर बघा इथं आपण जी पेस्ट करून घेतली होती ना ती पण टाकून घेतली आहे.
सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. परत त्याला आपण एक वेळा झाकून घेऊ. आणि बघा आता काढलं तर किती पाणी सुटलंय. आपण त्याच्यात थोडंही पाणी टाकलं नाहीये तरी पण किती छान असं पाणी सुटलंय त्याला. आता आपण फक्त इथं एक तांब्या पाणी टाकणार आहोत. तर याला आता आपण उकड येऊ देऊ. तर इथं उकड आली आहे आणि आता याचं आपण झाकण बंद करून 2 शिट्ट्या घेऊन घेऊ. तर बघा इथं मी 2 शिट्ट्या घेतल्या आहे. आता आपलं इथं चिकन हे परफेक्ट रेडी झालंय.
आणि आशा करते तुम्हाला हा माझा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तर तुम्ही छान छान कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.